किती?
40 तास.
40 तास.
40 तासाचा प्रवास आहे. बाप रे बाप. टार्झन मधला येतो.
टार्झन मधला येतो लेटेस्ट.
येतो लेटेस्ट न्यूज.
चला आता प्रामाणिकपणे. हे देवा, हे काय म्हणते आता म्हणणार का?
Good morning guys, Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. सो मित्रांनो, आता मला जायचं आहे ऑफिसला. सगळ्यात पहिले मला दूध पॉकेट आणायला जायचं आहे. सो दुधाची पिशवी आणायला चाललो आहे मी एका शॉपमध्ये. आणि शर्ट बघा मी कुठला घातला आहे, आज फॉर्मल शर्ट घातला आहे. अजय सरचं शर्ट आहे. ते बोलले की तुम्ही घाला, तू घाल म्हणून. सो म्हटलं ठीक आहे घालतो म्हटलं अजय सर. मी कॅज्युअली असंच नॉर्मली घालत होतो. सो त्यामुळे सर बोलले की तू फॉर्मल घालून जा. सो त्यामुळे बोलले, मग मी घातला आहे फॉर्मल. सो तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, एंडमध्ये जी क्लिप बघितली असेल, मी पॅकिंग वगैरे करत होतो. सो तुम्हाला आज माहिती पडणार की आज आम्ही कुठे जाणार आहोत. आमचा फॅमिली प्लॅन होता की कुठेतरी जायचा, बाहेर आउटडोअर जायचं. सो तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये माहिती पडणार की कुठे जायचं आहे म्हणून. सो सगळ्यात पहिले मी दुधाची पिशवी घेतो आणि घरी जातो. मला लवकरात लवकर ऑफिससाठी निघायचं आहे. 1 एप्रिल आहे आज. सो एप्रिल महिना चालू झाला आहे. सो आता चला, मी आता नाश्ता करतो. चिकनची भाजी आहे, चपाती आहे आणि रोहित आहे बघा. कसं वाटतंय? हा 4 नंबर. Bye bye. Bye. Guys, जो माझा स्टॉप होता त्या स्टॉपला पोहोचलोय आता मी. पाचवा माहिती. चल ना, वेळ आहे का? येऊ का मी? बाय. हां गाईस, काय बोलतो तुम्ही? हां, गर्दी एवढी जास्त आहे ना, खूप जास्त गर्दी आहे आणि ट्रॅफिकमुळे मला ब्लॉग काढायला काही भेटलंच नाही. आणि बसमध्ये एवढी जास्त गर्दी ना, खूप जास्त गर्दी होती काही, त्यामुळे. सो मी आता माझ्या ऑफिसला जातो. माझा I card कुठं आहे? माझा I card येतो की थोडा वेळ होत आहे.
सगळेजण बोलवत आहे की ब्लॉगमध्ये घे, ब्लॉगमध्ये घे. आता सध्या तर वेळ नाही मला यासाठी. आणि गाईस आज बॅग वगैरे काही आणली नाही मी. मला इथून डायरेक्ट स्टेशनला जायचं आहे माझं ऑफिस करून आज. तर मी आज बॅग वगैरे काही आणली नाही आहे. कॅम्पसच्या अंदर आलो आहे आता मी. सो आता मी माझं ऑफिसचं काम करतो. हे गाईस मला लंच ब्रेक झाला आहे, सो 2:30चा. सो आता मी जेवायला जाते बाहेर. ट्रायपॉड पण काढला आहे. अरे भाऊ यार, सकाळी आलो नाही हा, वेळ नव्हता त्यामुळे. चला गाईस आता निलंगा. गाईस पोट भरून जेवण झालं आहे. सो निलंगा राईस खाल्ला, त्यानंतर मी थम्सअप पिलो आणि तेवढ्यामध्ये गुरुदादा भेटला. गुरुदादा म्हणजे तो वर्धेचाच मित्र आहे माझा. त्याच्याशी बोललो. त्याची पण आता सध्या ट्रेनिंग चालू आहे, त्याची प्रोसेस चेंज झालेली आहे. तो सांगत होता असं काम चाललं आहे हे वगैरे वगैरे. म्हटलं ठीक आहे. सो आता काही नाही गाईस, हाफ डे आहे आज. हाफ डेचं ऑफिस करायचं आहे. त्यानंतर मग काहीच नाही, <clears throat> स्टेशनला जायचं आहे गाईस. मी टार्गेटची लिस्ट बघत होतो आणि टार्गेट लिस्टमध्ये मी 75चं टार्गेट तो होता, बट अचीव मी 81 केला आहे. सो 81 टार्गेट कंप्लीट केलं आहे मी. ते असं गाईस 4 वाजता तुम्हाला भेटतो गाईस. चला निघतो मी. हे गाईस माझं ऑफिस झालं आहे. सरनं मला 4 वाजता सोडलं आहे. आता मी बस पकडतो स्टेशनची गाईस आणि स्टेशनला जातो लवकरात लवकर. काही स्टेशनला पोहोचलोय आता. अरे अजय सर.
हे नको दाखवत असं.
गाईस स्टेशनला आलो, एवढी धावपळ झाली आमची आणि लगेच बघा किती जास्त आहे आमच्याकडं. सो आता आम्ही सामान ठेवतो सगळ्यात पहिले, मग तुमच्याशी बोलतो. अजय सर. तर गाईस आत्ताच आम्ही ट्रेनमध्ये बसलो आहे.
कोचला आपल्या किती नंबर आहे हे सगळं पूर्ण आमचंच आहे.
कोचला पूर्ण कोचच आमच्या ॲक्च्युली. हा एवढाच कोच आमचा.
म्हणजे हे आम्ही नंतर घरी पण घेऊन जाणार एवढा आमचा आहे.
लगेच एवढं जास्त आहे गाईस, खूप जास्त लगेच.
इकडे बघ, वा वा वा, स्वच्छता अभियान.
नाही ना, बघा ना किती सारं निघालं. तर
40 तासाचा प्रवास आहे, तर हा पूर्ण प्रवास तुम्ही ब्लॉग थ्रू एन्जॉय करा. जायचं कोणाला
गाईज आम्ही फायनली आता ट्रेनमध्ये बसलो आहे. अजय सर पण आहे आणि अनन्याताई पण आहे. आणि कितीतरी वर्षानंतर बसलो आहे आम्ही. किती वर्षानंतर बसलो?
15.
15 वर्षानंतर बसलो आहे आता आम्ही. 15 वर्षानंतर बसलो. स्पेशल फॅमिली म्हणजे की खडसे फॅमिली, बरोबर की नाही? अच्छा दोन्ही ना तर गाईज, आता इथून प्रवास चालू झाला आहे.
खडसे आणि बंगाळे साहेब.
खडसे आणि बंगाडे प्रवास. इथून प्रवास चालू झाला आहे. अजय सर पण आहे.
सो आम्ही माझा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे ना तुमच्यासोबत.
अच्छा, हां, आमच्यासोबत
मजा येणार आहे पुढं, बघत राहा कंटिन्यू ब्लॉग.
कंटिन्यू ब्लॉग बघा, तुम्हाला माहितीच पडेल आणि मजा मस्ती खूप राहणार. तिचं हसणं तर तुम्ही बघितलंच असेल किती भारी आहे.
दाखव जरा.
हसून दाखव एक बार. बघितलं, हे तर एक्झाम्पल होतं. समोर बघा, आता माहितीच पडणार तुम्हाला. अजून एक महत्वाची तुम्हाला गोष्ट सांगितली नाही, आमचा प्रवास किती घंट्याचा आहे सांगा बरं यांना.
40 तासाचा,
किती?
40 तासाचा.
40 तासाचा.
40 तास.
40 तासाचा प्रवास आहे आमचा.
40 त्रास.
40 त्रास. हा कोणच आहे बाबा इथं तर.
पप्पा, पप्पा, मला एक लिटल हार्ट द्या ना.
काय पाहिजे?
दोन आहे, मला एक पाहिजे.
गाईज बघा, पप्पानं पूर्ण दुकानच आणलंय.
हा, आता काय
खाण्यापिण्याची काही टेन्शनच नाही आता.
काहीच लाडायचं आहे काय?
लिटल हार्ट.
अशानं भांडण लागून जाईल आपलं.
हां हां, काय नाही खातो
आमचं लहानपणाचं प्रेम.
म्हणजे लिटल हार्ट.
अरे
<laughs>
त्या दिवशी तर अशी सुपर शीट भेटली.
काय झालं, काय झालं? काही तिथं आमचे कॉमेडी व्हिडिओ बनवणं चालू आहे. एवढी मजा लय मजा येणार आहे, तुम्ही बघत राहा गाईस.
सो आता लय भारी मजा येणार आहे.
सो गाईस, आता आम्ही जेवायला बसत आहे. सो मम्मीनं खिचडी आणली आहे आणि दाल पाडक आणली आहे. सो आता जेवतो आम्ही गुलाबजामुन जेवणानंतर. आणि गाईस बघा, काही इथं औषध घेत आहे.
अशोक सुद्धा पाहिलास ना, त्याच्या बहिणीच्या पोराचं लग्न होतं, रिसेप्शन होतं.
अरे बाप रे बाप, वहिनी.
नाही.
हा.
डोनाल्ड डकचा आवाज काढतो. जेवला का बे? बघा दिसते का काहीतरी यात. अरे देवा.
हिला दाखवा, हिला दाखवा.
टार्झन मधला येतो.
टार्झन मधला येतो लेटेस्ट न्यूज आहे.
येतो लेटेस्ट न्यूज. आता झोपण्याची वेळ झाली आता आमची, तर सीट वगैरे लावली आता आम्ही. सो आता आम्ही झोपतो. काही आम्ही दोघं जण कन्फ्यूज आहे. अजय सर आता इथं झोपणार की इथं झोपणार काय कळलं ना. तिथं काहीतरी आहे ते तिच्याबद्दल आम्हाला भेऊ लागत आहे.
तर हे काय करणार आहे?
बघतो आता ही काउंट करणार आहे ॲक्च्युली.
काउंट करणार आहे.
10 20.
10 20 30 30 40 50 60 70 80 90.
10, 20, 30, 40, 50, 60, 70, 90, 100.
चला आता प्रामाणिकपणे घुसा वर जावा.
चल 100.
चला काही झोपतो आता, बाय.
अरे देवा, तुझा नंबर आला. 100 ज्याच्यावर येईल ते जाणार होतो वर इकडं.
चला.
सो आता मी इकडे घुसणार, इकडे जाणार. तर आता प्रामाणिक मिळालं की नाही, आहे ना?
म्हणून 10 इकडून झालं, मला माहित होतं ना इकडे.
पण आपल्या दोघांना माहीत, मला तर माहित नव्हतं काय हिनं केलंय.
अच्छा
आपण हिला सांगितलेलं काय? ए देवा, ही काय म्हणते आता म्हणाल काय? हे इकडं की हे काय म्हणाले, इकडं दाग केलं मला वाटलं. चला आगे बढ़ो.
चला Ajay sir, good night.
Good night. थांब, येतो.
Guys, आमच्या अशी एक टिश्यू पेपर आहे, यानं साफ करतो आम्ही शीट. का बरं की रेल्वेमध्ये प्रवास करायच्यासाठी एक तर स्वच्छ करावं लागतं ना, सो त्यामुळे. ओपन करू अजून,
ए, चकाचक बोल.
हे स्वच्छ करावं लागतं एक तर झोपायचं आहे ना, सो त्यामुळे.
संपलं. उद्या
संपला आता हे.
बघा किती कचरा असतो बघा. तर गाईज आमची जेवणं वगैरे सगळं झालं आहे आणि आता वाजले आहे 9:15 झाले आहे गाईज.
9.
सो आजचा ब्लॉग आम्ही इथं सेंड करतो. उद्याचा प्रवास तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये माहिती पडणार काय राहणार. आणि उद्याचे ब्लॉग मी आयफोनमध्ये शूट करणार आहे ॲक्च्युली. सो वन प्लस इथंच आहे आता, वन प्लस इथंच ब्रेक, वन प्लसला थोडा आराम करू देऊ.
ब्रेक.
आता थोडंसं क्वालिटी वाईज थोडंसं व्हिडिओ देऊ, क्वालिटी असतातच, आयफोननं शूट करायला अजून मजा आहे.
क्वालिटी आहे.
तर आजचा ब्लॉग इथे सेंड करू. तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग आवडला असेल आणि चॅनलला करा. आणि तुम्हाला सांगितलं नाही की आम्ही कुठे जाणार आहे, तो तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये माहितीच पडणार की कुठे जाणार आहे. चला बाय गाईज, गुड नाईट.